अकोले तालुक्यातील लिंगदेव गावचा सुपुत्र पोलीस कर्मचारी सोमनाथ फापाळे 4 सप्टेंबर रोजी नवी मुंबईतून ड्युटीवर असताना बेपत्ता झाला आणि आज 15 दिवस उलटून गेले तरी त्याचा थांगपत्ता लागलेला नाहीये. या बेपत्ता प्रकरणामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप आहे. लिंगदेव ग्रामस्थ आणि सकल मराठा समाजानं थेट पोलीस आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. आयुक्तांनी लवकरच शोध लागेल असं आश्वासन दिलंय, पण प्रश्न असा आहे की 15 दिवस उलटून गेले तरी एका पोलीस कर्मचाऱ्याचा शोध लागत नाही, मग सामान्य नागरिक किती सुरक्षित असतील? सोमनाथचा शोध लागत नाही यामागचं नेमकं कारण काय? कटकारस्थान आहे का की अजून काही वेगळं रहस्य दडलंय? तपासात CCTV, call details, location tracing सारखी माहिती असूनही पोलिसांना ठोस धागेदोरे मिळाले नाहीत का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. दरम्यान सोमनाथची पत्नी, आईवडील आणि चुलते यांनी 4 दिवसात शोध लागला नाही तर थेट गृहमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन आत्महत्या करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळं तपास यंत्रणेवर आता मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
त्यांचा तुम्ही शोध घेऊ शकत नाही, आमचं काय करणार आहे तुम्ही? तेव्हा ते SP साहेबांनी CP त्यांना इथं बोलवा, आम्ही इथं बसणार आहे गेटमध्ये, इथून उठणार नाही. चला इथंच गेट मध्ये सांगा, निरोप द्या. तुमचे DCP, एक मिनिट साहेब ऐकून घ्या. हो साहेब एक मिनिट ऐका, तुमच्या DCP ने आत्ता फोन केलाय आम्हाला, तिकडे या. इतके दिवस तो काही काही गवत उपटीत होता का तो? ऐका हो, आमचं गेलं, आमचं गेलं, आमचं जळतंय.
बोलू द्या, बोलू द्या.
काय उपयोग आहे? कुठपर्यंत आम्ही सहन करायचं? एक मिनिट थांब रे, थांब रे, थांब. एक मिनिट, हे एकुलता एक मुलगा आहे त्यांचा.
आमचा
हो.
हॉटेलमध्ये गेलेला, हॉटेलमधून बाहेर आलेला, हे पण दिसलेलं आहे. आपल्या एका महिला अधिकाऱ्याला तो स्टेशनवरती दिसला. महिला अधिकाऱ्यांनी त्याला बोलवण्याचा, भेटण्याचा आणि जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर गर्दीतून तो निघून गेला, अशी प्राथमिक माहिती आहे.
सर, ते आम्हीच बघितलंय सगळं आणि आम्हीच तुम्हाला सांगितलं.
त्याची टोपी, त्याची गाडी आमच्या लोकांनी दिली, तुमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी काहीच केलेलं नाही, काहीच केलेलं नाही.
साहेब, जो शोध तुम्ही म्हणताय ना,
साहेब, जो तो शोध आहे ना, तो आम्ही स्वतः बघितलंय. डिपार्टमेंटने काहीच केलं नाही.
नाही, ते इथं आले पाहिजे, आम्ही नाही येणार.
न्याय मागायसाठी आलो साहेब, एक मिनिट बाहेर येऊ शकत.
काय येऊ शकत नाही इथं? लोकसेवक आहे, भूमी.
एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट. बाई, तुला काय म्हणलं ते डीसीपी का कोण येतो?
पत्नी त्यांची सांगा.
ते आम्हाला बोलले की आम्ही त्यांना शोधून देतो, पण जेवढं आम्ही त्यांना सगळ्या गोष्टी आम्ही शोधून दिल्या, तिथून पुढचं त्यांनी काहीच तपास केला नाही. आज 15 दिवस झाले ते आम्ही कंटिन्यू जातो पोलीस स्टेशनला, घरी येतो. सीपी पण बोलले होते आम्हाला शोधून देतो, मग का नाही अजून तुम्ही शोधून दिलं आम्हाला? किती दिवस तुमची आम्ही वाट बघायची असेल?
नाही, काय आहे, त्यांचा अंत आता संपलेला आहे.
अहो, 15 दिवस झाले म्हणजे काय जोक?
डिपार्टमेंटचा माणूस 15 दिवस सापडत नाही तर सर्वसामान्य माणूस तुम्हाला भेटू कसा शकतो?
काय येत नाही.
डिपार्टमेंटचा माणूस 15 दिवस झाले.
हो थांब रे, थांब रे. हो, डीसीपी साहेब कधी येणार आहे? वरिष्ठ बोलवा ना इथं, वरिष्ठ इथं बोलवा. वरिष्ठ आलो आपण बोलू.
म्हणजे अजूनही तुमच्या साहेबाला आम्ही आत आलो पाहिजे का? साहेब नाही इथे येऊ शकत. आमचे आई बाप, ही बायको, काय करायचंय त्यांचं? त्या साहेबाला काय, आम्हाला काय खायचंय का? हा? साहेबांनी इथं यावं. या आई वडिलांचं बघा ना. हा?
बाहेर या, बाहेर या.
सीपी साहेब बाहेर या.
बाहेर या, बाहेर या.
सीपी साहेब बाहेर या.
बाहेर या, बाहेर या.
सीपी साहेब बाहेर या.
कॉन्स्टेबल सोमनाथ फापळेंना न्याय कॉन्स्टेबल सोमनाथ फापळेंचा शोध बाहेर या, बाहेर या.
मिळालाच पाहिजे. लागलाच पाहिजे. सीपी साहेब बाहेर या.
साहेब, 200 किलोमीटर
आना पडेगा, आना पडेगा.
सगळे घ्या आतमध्ये, चला.
सगळे.
आम्ही येणार नाही. आम्ही तुम्हाला फक्त 10 मिनिट देतोय मोजून, नाही तर आम्ही आज घुसणार आहे. तुम्ही बळाचा वापर करा, आमचं काय जे व्हायचं ते होईल. नाही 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 नाही, आमचं काय व्हायचं ते होईल. आमचं गेलेलंच आहे, आमचं वाटुळं होऊ द्या, काय व्हायचं ते होईल. आम्ही सीपी साहेबांची खुर्ची बाहेर आणणार आहे.
5-10 मिनिटं
सीपी साहेबांची खुर्ची बाहेर आणणार आहे. त्या सीपीला सुद्धा आम्ही जाब विचारणार आहे. 15 दिवस झाले आमच्या माणसाचा शोध नाही, समजलं का? तर सीपी डिपार्टमेंटचा तुम्ही शोध घेऊ शकत नाही, आमचं काय करणार आहे तुम्ही?